नमस्कार. आज अ, इयत्ता दुसरीच्या वर्गामध्ये शिकणारा ज्ञानेश्वर याचा वाढदिवस आहे. त्याचे आई बाबा आज त्याचा वाढदिवस साजरा करण्यासाठी शाळेमध्ये आलेले आहेत. ज्ञानेश्वरचा मोठा भाऊ आहे. ज्ञानेश्वरचे वडील ड्रायव्हर आहेत. परिस्थिती बेताची आहे, पण लेकरू शिकलं पाहिजे. आपण या समाजाचे घटक आहोत. समाजामध्ये आपण काहीतरी सकारात्मक गोष्टी करायला पाहिजेत. मी काम करतोय आणि मिळणारा मोबदला फक्त माझ्यासाठीच न खर्च करता त्यामधून हा समाज उभा राहण्यासाठी मला काय करता येते का, हा विचार ठेवून त्यांनी आज शाळेची पाण्याची गरज भागवण्यासाठी साडेसातशे लिटरची टाकी शाळेसाठी दिलेली आहे. प्रचंड दुःख व वेदना काळजात घेऊन जगणारे हे दोघं आई वडील. ज्ञानेश्वरचा मोठा भाऊ हा दिव्यांग आहे, मतिमंद आहे. त्याला कुठलंही स्वतःचं काम करता येत नाही, त्याला संवेदना जाणवत नाहीये की दोन्ही लेकरावर हे मायबाप तितकाच जीव लावतायत, तितकंच प्रेम करतायत आणि हे केवळ आईबाप करू शकतात, हे दुसरं कोणाचं काम नाहीये. अशी माणसं धनगरवस्ती शाळेशी जोडले गेलेली आहेत, खूप मोठी गोष्ट आहे.